पंचांची विसल या ठिकाणी सामन्याला सुरुवात. श्रीराम स्पोर्ट्स चिपळूण विरुद्ध विठ्ठल रखुमाई चिंचवाडी. फाऊल या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय. संयम बाळगणं गरजेचं असेल. उप उपांत्य फेरी नॉकआउटचे सामने पराभूत झाल्यानंतर या ठिकाणी संघाला स्पर्धेच्या बाहेर जावं लागेल. चांगल्या प्रकारची स्ट्रॅटजी या ठिकाणी मैदानावरती वापरावी लागेल. निश्चित रूपानं डाईव्हचा प्रयत्न या ठिकाणी मैदानावरती होता.
आउट आहे.
पंचांचा या ठिकाणी कोणताच इशारा येत नाही. निश्चित रूपानं या ठिकाणी खेळाडू सेफ राहतोय. डायरेक्शन चेंज यावेळेस मात्र प्रयत्न आहे. निश्चित रूपानं पॉईंट मिळू शकला असता. काहीसा रनअप या ठिकाणी लेट मैदानावरती पाहायला मिळाला खेळाडूचा. क्रीडांगण एक वरती विचार केला असेल, सामन्याला सुरुवात होते. दोन गुण या ठिकाणी प्राप्त करावे लागतील धावजेश्वर नाणीज संघाला हा सामना विजयी होण्यासाठी. धावजेश्वर नाणीज संघ यावेळेस मला वाटतं अटॅक मोडवरती पाहायला मिळतोय. डिफेन्समध्ये आहे वडवली संघ. सामन्याला सुरुवात येतोय पुन्हा एकदा.
भेटतोय भेटतोय.
क्रीडांगण दोन वरती या ठिकाणी चिपळूण विरुद्ध चिंचवाडी या दोन संघादरम्यान हा सामना. क्रीडांगण एक वरती सामना समाप्तीच्या दिशेने. पंचांचा इशारा फाऊल या ठिकाणी मैदानावर होतोय. फाऊल या ठिकाणी क्लिअर केला जातोय. दोन गुणांची आवश्यकता आहे धावजेश्वर नाणीज अ संघाला हा सामना विजयी होण्यासाठी.
शट यार, एक मिनिट काढला.
दोन्ही मातब्बर संघ क्रीडांगण दोन वरती यावेळेस चिपळूण विरुद्ध चिंचवाडी या दोन संघादरम्यान हा सामना मैदानावरती पाहायला मिळतोय. डायव यावेळेस मैदानावर पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा, एक गुण या ठिकाणी प्राप्त धावजेश्वर नाणीज संघाला. गुणसंख्या बरोबरीत नऊ नऊ या ठिकाणी गुणसंख्या, म्हणजे विजयासाठी अजूनही एका गुणाची आवश्यकता आहे ती धावजेश्वर नाणीज अ संघाला. तो एक गुण या ठिकाणी टिकवतायत का हे पाहणं निर्णायक असेल मैदानावर. तो दुसरा गुणही या ठिकाणी गमावला जातोय. निश्चित रूपाने दहा नऊ अशी गुणसंख्या, एका गुणाची आघाडी धावजेश्वर नाणीज संघाने मिळवलेली आहे. औपचारिकतेच्या दिशेने या ठिकाणी जात असताना तिसरा गुण सुद्धा प्राप्त धावजेश्वर नाणीज संघ या ठिकाणी विजयी होतोय. चांगल्या प्रकारची खेळी या ठिकाणी, विजेत्यांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन.
kho देस kho देस kho देस. अरे kho देस रे भाई.
धावजेश्वर नाणीज या ठिकाणी संघ विजयी होतोय. क्रीडांगण दोन वरती या ठिकाणी सामना श्रीराम स्पोर्ट्स चिपळूण विरुद्ध विठ्ठल रखुमाई चिंचवाडी या दोन संघादरम्यान उप उपांत्य फेरीचा तिसरा सामना मैदानावरती पाहायला मिळतोय.
दापोली विद्यापीठ दापोली विरुद्ध धावजेश्वर नाणीज ब या दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. हा सामना मैदान क्रमांक एक वर होईल. या सामन्याचे सामना प्रमुख सन्माननीय समीर काबदुले, पंच शशांक उपसेटे, अंकुश चव्हाण, सन्माननीय हुमने सर.
खो देस.
मी समीर काबदुले सरांना विनंती करतो की आपण या दोन्ही संघांना घेऊन हा उपउपांत्य फेरीचा अंतिम सामना आपण मैदान क्रमांक एक वर सुरू करायचा आहे.
चिंचवाडी संघाला या ठिकाणी दोन गुण प्राप्त झालेले आहेत.
अरे खो देस
दोन्ही संघांना विनंती
पहिल्या
ना.
आहे की आपण
बॅचमधील या ठिकाणी अंतिम खेळाडू मैदानावर बाकी आहे.
व्यासपीठाच्या डाव्या बाजूला यायचं आहे.
भारी रे.
श्रीराम स्पोर्ट्स क्लब चिपळूण विरुद्ध श्री विठ्ठल रखुमाई चिंचवाडी व दापोली विद्यापीठ दापोली व धावजेश्वर नाणीज ब या चार संघांमधील जो उपउपांत्य फेरीचे सामने झाल्यानंतर मध्ये अर्ध्या तासाचा ब्रेक देण्यात येईल आणि त्यानंतर मग सेमीफायनलचे सामने सुरू करण्यात येतील.
स्लो झाला यार.
वडवली संघाला आपल्याला विनंती आहे की आपण आपलं सन्मान चिन्ह घेण्यासाठी आपण व्यासपीठावर जायचं आहे.
डाईव्हचा एक चांगला एफर्ट मैदानावरती जर्सी क्रमांक बाराचा आपल्याला पाहायला मिळाला.
भेटणार भेटणार. गेला. आउट आउट असून देत नाही. त्यांच्या
चिपळूण विरुद्ध विठ्ठल रखुमाई चिंचवाडी या दोन संघादरम्यान हा सामना मैदानावरती उप उपांत्य फेरीचा तिसरा सामना. चार गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. बॅच नंबर टू चे दोन खेळाडू डिफेंडर यावेळेस मैदानावरती.
गेला चाल.
बॅलन्स बिघडतोय, अजून एक गुण प्राप्त होतोय विठ्ठल रखुमाई चिंचवाडी संघाला. गुणसंख्या पाच. बॅच टू मधील या ठिकाणी अंतिम खेळाडू बाकी.
अरे काय करतोय? अरे फॉल नका रे, एक मिनिट उरलाय.
अरे भाई, अरे अरे kho घालू नका रे.
शून्य पाच गुणसंख्या यावेळेस. सेकंड टर्मला या ठिकाणी कशा प्रकारे डिफेन्स अटॅक करतायत हे पाहणं सुद्धा निर्णायक असेल. बॅच नंबर टूचा शेवटचा खेळाडू जर्सी क्रमांक अकरा यावेळेस मैदानावर पाहायला मिळतोय श्रीराम स्पोर्ट्स चिपळूण संघातर्फे. डायव्ह यावेळेस मात्र प्रयत्न अयशस्वी. न्यू बॅच या ठिकाणी मैदानावरती येते. पंचांचा इशारा.